आजच्या या हरवलेले आणि सापडलेले जे सहकारी माझे उपस्थित आहेत, त्यांचे ज्यांचे ज्यांचे मोबाईल हरवलेले होते त्या मोबाईल हरवलेल्या मोबाईलांना सापडल्याबद्दल आपल्या आजच्या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले आदरणीय पोलीस उपविभागीय अधिकारी श्री भोये साहेब, आपले या अक्कलकुवा पोलीस स्टेशनचे कर्तव्यदक्ष अधिकारी श्री नवलकर साहेब आणि या ठिकाणी या कामासाठी ज्यांनी मोबाईल शोधण्यासाठी जीवपाड प्रयत्न केले ते संपूर्ण टीम, सायबरची टीम, विशेष करून आमचे मयूर माळी सर की ज्यांनी मला वेळोवेळी फोन करून या संदर्भात सांगितलं की सर तुमचा मोबाईल सापडेल, चिंता करू नका. मित्रांनो, माझा मोबाईल दसऱ्याच्या दिवशी हरवला. दसरा म्हटला म्हणजे आनंदाचा क्षण असतो आणि त्या सणाच्या दिवशी मोबाईल हरवल्यानंतर पूर्ण सणाच्या माझ्या रंग बे रंगाचा बेरंग झाला. मी अक्कलकुवा पोलीस स्टेशनला येऊन कंप्लेंट दिली की माझा मोबाईल हरवला आहे आणि मला या पोलीस स्टेशनकडून अतिशय चांगल्या प्रकारे वागणूक भेटली, मला हिंमत दिली गेली आणि त्यांनी सांगितलं की सर तुम्ही काळजी करू नका, तुमच्या मोबाईल शोधण्यासाठी तुमच्याच नव्हे तर जेवढी लोकांचे मोबाईल हरवले आहेत त्या मोबाईलांना शोधण्यासाठी आम्ही जीवोपाड प्रयत्न करतो आहोत. फक्त आम्हाला दोन तीन महिन्याची संधी द्या, तुमच्या मोबाईल आम्ही शंभर टक्के शोधून तुमच्यापर्यंत आम्ही परत करू, परत आणून देऊ.
आणि असं म्हणतात की सदरक्षण आहे, खल निग्रहण आहे, या गोष्टीचा मला पुरेपूर अनुभव आलेला आहे. अक्कलकुवा पोलीस स्टेशनमार्फत आणि सायबर ब्रँचमार्फत ज्या पद्धतीने प्रयत्न केला गेला त्या पद्धतीमुळे माझा मोबाईल मला एक महिन्याच्या आत सापडलेला आहे. हे मोबाईल शोधण्यासाठी पोलीस स्टेशन अक्कलकुवामार्फत, सायबर क्राईम ब्रांचमार्फत अतोनात असे प्रयत्न केले गेले. काही मोबाईल हे दोन वर्षापासून हरवलेले होते, काही मोबाईल एक वर्षापासून हरवलेले होते. मोबाईल अशी वस्तू आहे की एक वेळ माणसाला जेवायला नाही भेटलं तरी चालेल, परंतु मोबाईल जवळ असणं खूप आवश्यक आहे, कारण त्याच्या बऱ्याचशा गोष्टी या त्या मोबाईलमध्ये असतात. काहींचे बँक अकाउंट असतात, काहींचे पर्सनल फोटो असतात, काही पर्सनल माहिती असते आणि बाहेर गेल्यानंतर त्या माणसाच्या जीवात जीव नसतो. आणि मित्रांनो, ह्या कामगिरीसाठी ज्या पद्धतीने साहेबांनी अतोनात प्रयत्न केले त्यांचे मी मनापासून आभार मानतो. या ठिकाणी जेवढ्या लोकांना मोबाईल भेटलेले त्या सर्वांच्या वतीने मी अक्कलकुवा पोलीस स्टेशन, नंदुरबार जिल्हा, संपूर्ण पोलीस स्टेशन आणि विशेष करून आपले एस पी साहेब श्री श्रवण दत्त साहेब यांनी ज्या पद्धतीने ही मोहीम राबवलेली या सर्वांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो. आणि आम्हाला मोबाईल मिळाला हा जो आनंद आहे साहेब, हा खूप मोठा आहे आमच्यासाठी. विषय किमतीचा नसतो, परंतु त्याच्यामधला जो डाटा असतो तो आमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. माझा जो मोबाईल हरवला होता साहेब, त्याच्यामध्ये माझ्या मोबाईल माझ्या मुलाचा मोबाईल तो वापरत होता, त्याच्यामध्ये त्याच्या शाळेची सर्व माहिती होती. तो बी फार्मसीला आहे, त्याने काही प्रोजेक्ट तयार केलेले होते, ते प्रोजेक्ट कॉलेजला जमा करायचे होते, परंतु दुर्दैव असं ते जमा करण्यापूर्वी तो मोबाईल हरवला आणि आमची सुद्धा गैरसोय झाली. परंतु असो डिपार्टमेंटने ज्या पद्धतीने आम्हाला सहकार्य केलेलं आहे हे मी आयुष्यभर कधी विसरू शकत नाही. आपल्याला पोलीस डिपार्टमेंटच्या बद्दल कधी कधी गैरसमज होतो, परंतु मी छाती ठोकपणे सांगते सांगतो की पोलीस स्टेशन आणि पोलीस डिपार्टमेंट ज्या पद्धतीने काम करतं ते निश्चितच कौतुकास्पद आहे आणि आपण सर्वांनी त्यांच्या पाठीशी ठामपणे उभं राहिलं पाहिजे. मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी डिपार्टमेंटचे मनापासून आभार व्यक्त करतो आणि माझ्या मोबाईल डिपार्टमेंटने ज्या पद्धतीने प्रयत्न करून परत मिळवून दिला त्यासाठी त्यांचे आभार व्यक्त करणं हे माझं कर्तव्य समजून मी मनापासून आभार व्यक्त करतो.
मागील काही दिवसापासून पोलीस स्टेशन अक्कलकुवा येथे माननीय पोलीस अधीक्षक साहेब श्री सवन दत्त साहेब, अपर पोलीस अधीक्षक आशित कांबळे साहेब आणि आपल्या अक्कलकुवा उपविभागाचे उपविभागीय अधिकारी श्री धोये साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली अक्कलकुवा पोलीस स्टेशन स्तरावर एक हरवलेले जे मोबाईल आहे ते शोध मोहीम राबवण्यात आली. त्यामध्ये जवळपास आपण आतापर्यंत एक चौदा ते पंधरा मोबाईल आपण हरवलेले मोबाईल ते हस्तगत केलेले आहेत. त्याच्यामध्ये असे बरेचसे काही मोबाईल होते की जे दोन दोन वर्षापूर्वीचे काही लोकांकडून गहाळ झालेले होते, काही हरवलेले होते. असे मोबाईल ज्या ठिकाणी काही गुजरात राज्यातून किंवा काही पश्चिम बंगालमधून इतर ठिकाणाहून अशा वेगवेगळ्या ठिकाणाहून ते मोबाईल आम्ही हस्तगत केलेले आहेत. आज ते जे जमा केलेले जे हस्तगत केलेले जे मोबाईल आहेत ते माननीय पोलीस अधीक्षक साहेब यांच्या आदेशाने आपले आजचे उपविभागीय पोलीस अधिकारी श्री भोये साहेब यांच्या हस्ते मोबाईल धारकांना ते वाटप करण्यात आलेले आहे. महाराष्ट्र राज्याचे पोलीस महासंचालक साहेब यांच्या संकल्पनेने संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ज्या लोकांचे मोबाईल हरवलेले आहेत, गहाळ झालेले आहेत, याच्या संदर्भात शोध मोहीम हे घेण्याबाबत आदेश होते. त्या आदेशानुसार आपल्या या जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक आदरणीय श्री श्रवण दत्त साहेब यांच्या आदेशाने अक्कलकुवा पोलीस स्टेशन स्तरावर सुद्धा आपण गहाळ झालेले मोबाईल हे शोधण्याची एक मोहीम आयोजित केलेली होती. त्या मोहिमेमध्ये विशेषतः मयूर माळी आणि आशिष शेलार यांची, विकास शेलार यांची नेमणूक केली होती. त्याच्यामध्ये मयूर माळी आणि या दोघांनी आपल्या या पोलीस स्टेशन स्तरावर जे काही मोबाईल हरवलेले होते त्या मोबाईल हरव हरवलेले मोबाईल शोधण्यासाठी त्यांनी फार विशेष अशी कामगिरी केलेली आहे. आणि जवळपास चौदा ते पंधरा मोबाईल त्यांनी हस्तगत केलेले आहेत. याच्यामधले बरेचसे मोबाईल जे आहेत हे दोन दोन वर्ष तीन तीन वर्षापूर्वी गहाळ झालेले होते किंवा कुठेतरी हरवलेले होते आणि हे वेगवेगळ्या राज्यामध्ये हे मोबाईल होते. त्याच्यामध्ये विशेषतः गुजरात असतील किंवा पश्चिम बंगाल असेल किंवा इतर महाराष्ट्रात इतर ठिकाणी असे मोबाईल वेगवेगळ्या ठिकाणी असल्या कारणानं ते मोबाईल हस्तगत करण्यासाठी बरेचसे अडचण निर्माण होती. परंतु आपल्या पोलीस स्टेशनच्या स्तरावर मयूर माळी यांनी फार चांगली कामगिरी करून ते सर्व मोबाईल हस्तगत केलेले आहेत. आणि आज असे हस्तगत केलेले मोबाईल माननीय पोलीस अधीक्षक साहेब यांच्या आदेशाने आणि अप्पर पोलीस अधीक्षक साहेब तसेच आपल्या उपविभागाचे उपविभागीय पोलीस अधिकारी आदरणीय सुभाष भोये साहेब यांच्या हस्ते जे मोबाईल धारक जे होते त्यांना आज त्या ठिकाणी वाटप करण्याचा कार्यक्रम घेण्यात आला. आणि त्यांना आज मोबाईल मिळाल्यानंतर त्यांनी फार खूप समाधान त्या ठिकाणी पोलिसांच्याबद्दल पोलिसांच्या कामगिरीबद्दल व्यक्त केलेले आहे. मी चांगली कामगिरी केल्याबद्दल आमच्या पोलीस स्टेशनचे जे कर्मचारी आहेत मयूर माळी यांचं आज या ठिकाणी मी मी सुद्धा स्वागत करतो. आणि आदरणीय सर आपले उपविभागाचे अधिकारी भोये साहेब हे सुद्धा मयूर माळी यांचं शाल आणि श्रीफळ देऊन स्वागत करतील अशी मी सरांना विनंती करतो.